आता मस्तपैकी आईकडे राहते. नुसतं कामाला कामाला जीव वैतागून गेलाय सारा. आता मस्त ऐश करते तिथे जाऊन. कशी दिसते पण काही कमी आहे का? आहो
काय ग, आवरलं का?
आवरले.
आयला. भारी भारी.
कशी दिसते?
हे इला का ग? तू रोज का बरं अशी राहत नाही? हं?
हे काम कमी का?
हं? मग काम कमी का मग काय झालं? अरे थोडस सजत जावा, सवरीत जावा स्वतःला.
चांगली दिसते का?
हं?
हा
<laughs> बरं मी काय म्हणतो, ऐक ना ऐक ना, मग मी काय म्हणतो, जाऊ नका, थांबून घेऊन जाते ना, कॅन्सल कर ना.
चांगली दिसते ना? बरं आज लयच प्रेम होतं चाललंय तुमचं.
बरं जा.
लांब जाते म्हणून का?
हा बरं, तू कधी येणार आहे?
कधी येऊ
असं कर, तू जाऊच नको.
बघा?
नाही बरं, जाय जाय जाऊ दे, जाय.
अहो गेले असते मी पण माहिती आहे का, आई आईची तब्येत खराब आहे ना हो. एकदा पाहून येते, दोन चार दिवस राहून येते.
हा का?
मला कुठे करमतं?
का ग? आणि ह्या अशा बांगड्या एक एक बांगडी ठेवली म्हणजे लोकांनी मला नाव ठेवलं पाहिजे तिकडे गेल्यावरती.
जाता वेळेस भरते ना, जाता वेळेस भरते ना.
पाहुणे आहे ना. हां, जा तेवढेच देतो ना पैसे.
पैसे द्या ना मला.
डायरेक्ट दीड दीड डझन बांगड्या भरायच्या.
किती? दीड दीड हजार.
दीड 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 डझन नंतर फोडायला आहेच मग.
तुमचं वेगळं चालतं काही पण, नाहीतर काय.
वेगळं काय? मग फटका मारली होती सहा सात एका फटक्यात फुटून जात्या असं.
आता फटका मारायचा विषय नाही घ्यायचा काय.
नाही नाही नाही, लाडा लाडा नाही नाही आता बाहेर.
<laughs> पण करमाल का तुम्हाला?
हां नाही, मला करमणार नाही खरं, पण गेल आता, गेल जीव मुठीत धरून.
मी गेल्यावर करमाल? खरंच कर मग. <laughs> बरं व्यवस्थित जेवण वगैरे करायचं आणि जास्त उन्हामध्ये फिरायचं नाही काय?
काहीतरी सोय करून दे माझ्या शेजारच्या वहिनीला सांगून जाय ना.
कसली स्वयंपाकाची?
हा
अ, पार शेजारच्या वहिनीकडे सांगितलं तरी त्यांच्या घरी तुम्ही जेवायला जाणार आहे का? पार हॉटेलमध्ये जा जासाल तुम्ही.
नाही नाही, तिला म्हणा, तिला काय म्हणायचं माहिती आहे का, यांना डबा आणून द्यावा ना.
हं.
तिने डबा जरी आणून दिला ना मी खात जाईल, मला काय.
हं. मग तुम्ही हॉटेलवर जेवायला जाणार नाही मी गेल्यावर?
हाटीला का आला येडे घरचे जेवण पाहिजे मला माहिती आहे का?
नाही जाणार?
तुला माहिती आहे ना मला ते बाहेर तळायला म्हणायला चालत नाही.
चालेल,
हं? तुला तुला असं चांगलं वाटेल का मग तुझा नवरा तू नसताना बाहेर जावा? हं?
लवकरच वापस येते, नका काळजी करू.
बरं बरं, पटकन आवर.
हां हं.
हं? आणि तुला सोडून देऊ की स्टँडवर?
म्हणजे मग मी एकटी जाऊ का पायी?
बस सोडतो ना, तू पटकन ये आवरून.
हां हां
टेन्शन नको घेऊ, रिलॅक्स राहा, चार दोन दिवस राहा. आणि तुझी हाऊस झाली का मग ये ये पटकन बॅग बिग घेऊन ये.
हं. चालेल. असा नवरा भेटायला नशीबच लागतं पण हा. रिकाम्याच हे करत राहत आहे. चला इकडे जाते आता मस्त. ए जास्त दिवस नाही राहू दे, राहू देणार मला, लगेच वापस आणणार आहे, माहिती मला यांची आदत. चला आता घेते आवरायला पटकन, वाट बघत असतील. अहो गाडी चाबी घेतली का?
घेतली घेतली घेतली, हाय बाहेर.
घेतली ना?
हं, ये.
हा आले.
सगळं घेतलं तू सामान?
हा हा
हा सगळं व्यवस्थित घे सांभाळून.
हो हो चला.
मला बैल येतो सोडून ये कसं. आयला गाडी गाडी कपडा नाही मारला. चालू करू फक्त ना, चल गरम टाईम राहतो. काय काय झालं हो?
कॉक तर चालू आहे
काय झालं अहो?
तिच्या आईला. हा करतोय करतो, थांब.
काय झालं?
वैल वैल का काय झालं गड्या? थांब चोक देऊन पाहतो. हं. आईला काय गाडी चालू आहे ना बा.
मी तुम्हाला किती दिवस सांगते, किती दिवस सांगते की नवीन गाडी घ्या, नवीन गाडी घ्या.
हां तो हे काम करते का? थोडं थोडं धक्का मारते का? हां अरे पण किक मारलो आहे ते धक्का मार काय होईल बा?
आता धक्का मारायचा का? जाऊ द्या, तिचं नेहमीच रडकं घराणं होऊन गेलंय. आता ह्या वर्षाला तरी गाडी घेऊन घ्या हो.
आईला आता हात आता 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 रिपेअर केली होती ना. हां
तिचं नेहमीच झालंय, ती नेहमीच आजारी पडू राहिली. जाऊ द्या, जाऊ.
काय तिला आहे ना, तू आली का काय गडबड होते काय माहिती, घाबरते काय
मी सांगते तुम्हाला नवी गाडी घ्या, पण तुम्ही कुठं ऐकता?
तिचं तुझं काहीतरी वाकडे वाटतं, थकवलं ना.
कायच वाकडे, मला नवीच पाहिजे होती ना, म्हणून तशी करते ती.
हां हा का? ए तू ये ना गाडीला नाव नको ठेवू गड्या, तू गाडीला नाव ठेवते आणि त्याच्यामुळे ते ऐन वेळ ताकद येते.
हम्म. अहो किती दिवस झाले तिला,
अरे किती दिवस काय काय कुठे लय दिवस झाले
नाहीतर काय. बरं जाऊ द्या, जाते मी.
आयला.
इथं दोन मिनिटाचाच तर रस्ता आहे बस स्टँड.
हा मग काय इडतं आहे ना, नदी उतरून तर जायचं ना, काय करायचंय?
हां, पण मग गेलो असतो सोबत तर.
बरं काही नाही, जाऊ चाल, काही नाही काही नाही, जाय तू सांभाळून जा.
हां हां हां, आणि तिला बरोबर लवकर रिपेअर करा बरं का.
पाहतो मी तिला काय झालं.
ती कोणी आता वेळेस मला घ्यायला आले पाहिजे तुम्ही या गाडीवर.
हा लगेच लगेच. हा थांब ना, मला आहे ना पेट्रोल पेट्रोल आहे. हा बरं जाय तू, जर चालू झाली ना मी येतो तुला सोडायला.
हां हां, जाते मग मी. हां हां
हा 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 मला फोन कर पोहोचले. हा हा चालेल.
हां, फोन करते मी. तुम्ही पण फोन करून पहा मला एखाद्या वेळेस.
हो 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 काय झालं इकडे? कॉक तर चालू आहे.
अरे नाही रिपेअरला गाडी.
हो हो नेतो नेतो. गडबड कळा ना बा. स्विच चालू होता, काय गडबड काय कळा ना. स्विच खराब झाला का वायर बिअर काटली उंदरा ना, काही कळा ना.
तुझे को प्यार है. ओ वहिनी, इकडे या, इकडे या.
अरे बापरे, काय म्हणता?
पण का वहिनी असा आवाज का बरं येत होता पण काल?
हां,
तो काही मारत होता का काय माहीत नाही बाबा.
ओ असं काही पण सांगता, आवाज कसला येणार आहे?
अहो कसले ना माहीत नाही बाबा, पण लय कसले आ अगं आई ग, बापरे बापरे, हळूहळू असलं काहीतरी आवाज येत होतं. दुखतंय दुखतंय. मी म्हटलं काय चाललं असेल बाबा, काही मारत बिरत असेल किंवा मग काही मसाज बिसाज करत असेल काही.
बापरे,
कोणी काही ब- दादाने काही नवीन काही टाकलंय का मसाजचं काही?
अहो कशाचं मशाज गिशाज काहीच नाही.
नाही. मग या असला आवाज मग नको बाबा, मग नको सांगायला पुढच्या गोष्टी मग.
ह्याचं काय चाललंय नेमकं?
बघा बघा, लक्ष ठेवा जरा, जाऊन बघा काय असेल ते.
नाही आता मी घरीच जाते.
नाही तर ते असं असेल बरोबर आहे, तुमच्या मागं मसाज पा पार्लर चालवत असेल तो.
हां, काल बाई होती, आवाज येत होते.
हां अजून ते अशी म्हणे लय मजा येते म्हणे अजून.
नाही नाही, हां मजा येते म्हणे.
हां, लय मजा येते म्हणे, अजून करा म्हणे, अशी बोलली ती. ऐकलं मी का स्वतः कानाने ऐकलं ना.
मी चालले ते आता माहेर आलं, पण नाही आता मी घरीच जाऊन पाहते एकदा काय तर.
हां बरोबर, जा आता तुम्ही बी करून घ्या.
हां बरं येऊ का मी एकदा घरून?
हा मग या, तुम्ही मसाज करून घ्या जरा.
मी पाहते एकदा, मी येते हा, लगेच येते, थांबा.
हा हा.
काय चाललंय या माणसाचं?
सम्या सम्या सुधर सुधर. चला बाबा, झाला आजचं.
साठी पण किती वेळ काढावा लागतं मला. सगळं काम आपटून आले, आता घरी जाते आता. मी आहे तर नाही ना इकडं, मग घरातच असेल बाबा. जाते आता.
काय नाही, गाडीला काय माहिती दिला बा, चालू झाले तिला सोडून आलो असतो. पण जाऊ दे, जेव्हा ते बरंच होतं. ती गेले आता. शेवटी येत असेल. हा दिसते बरं का. हा हा येऊ दे येऊ दे, काही नाही. बरं झालं चालले, मजा आली.
का हो?
बस वाटत मला बाहेर म्हणजे ना मी मग जाणारच नाही आता असं ठरवलं होतं.
बाहेरच बसले? <laughs> असं आहे का?
जोपर्यंत तू येत नाही ना तोपर्यंत.
हो. आता येईल आता येईल असं होतं का?
हा हा आता येईल आता येईल. पण लवकर आले तू.
लवकर आली?
हा
मग काम सोडून यावं लागतं ना तुमच्यासाठी, काय करू?
हा ते आहे.
सारखे फोन करत बसतात.
दिले दिले बरं चार दिवस काढून, चार दिवस काढून दिले आता.
हां, माहेरी?
हा आता आपल्याला टेन्शनच नाही
आणि इतके दिवस कशाला सुट्टी देताय? मग माझी वाट लागते ना इकडं, तर काम सोडून तुमच्याकडे यावं लागतं मला.
काही नाही. आज आहे ना, हे बघ काय करायचं माहिती आहे का ना, चार दिवस आता तुम्हाला सोडायचं नाही.
हम्म.
हा हा तुझ्या सासऱ्याला आहे ना काला जा.
चार दिवस? पण माझ्या नवऱ्याचे कॉल आला होता, उद्या येणार आहे ते.
ए येडे, एक काम कर ना, त्याला सांग प्रॉब्लेम म्हणा.
मग <laughs> काय तुम्ही पण बस बहाणच काढून घेता तुम्ही.
मग ऑटोमॅटिक चार पाच दिवसांनी हा आज सांगून द्यायचं ना प्रॉब्लेम.
हा.
आज सांगितलं ना मग तो येणार नाही, आपलं काम होऊन जाईल.
हम्म.
नाही बाई, तो सासरा आहे ना, त्याला रात्रीचं काही दिसत नाही.
हम्म. दिसत नाही, पण त्यांचे पण काय आहे ना, हा ना, त्यांना पण सांभाळ कंटाळले आता, काय करू, किती सांभाळावं.
दिवसभर त्याला जेवण घालून द्यायचं आणि इकडे निघून यायचं. आणि या बाय आता मी आहे ना आज मटण आणणार आहे, उद्या मासे आणणार आहे, परवा चिकन आणि त्याच्यानंतर बोंबील.
बापा, बस पार्टीच करा आता.
अरे पार्टी म्हणजे आपली रोजच पार्टी.
बायको नाही आहे ना ग- मग पार्टीच करा, काय नाही.
काय तिच्या आईला तिचे हे बाय, ती बी खात नाही, मला बी घालीत नाही.
हा,
इतका प्रॉब्लेम इतका प्रॉब्लेम येतो.
काय नाही, पण ते पण आणणार ना तुम्ही ते?
हा मग
<laughs> मस्त पार्टी होईल.
एकदम भारी मस्त खाऊन पिऊन आईश करायची हो.
<laughs> काहीच करायचं नाही.
हा झंझट नाही घ्यायची आयुष्यात आहे ना, काय माहिती का, मनुष्य जन्म एकदाच आहे.
हम्म.
जेवढी मजा करता येईल तेवढी करून घ्यायची.
हम्म.
हा पुढचा विचारच नाही करायचा.
अरे बाबा, तुमची बायको माहेरी जाते, मग टाइम भेटतो तुम्हाला बी, सुख आहे.
अरे ती आहे ना मला म्हणे लवकर येऊ का, म्हणलं तू डायरेक्ट आठ दिवस जा.
हम्म. पण तुम्ही ना नेमके घरीच बोलवतात मला, केव्हा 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 काहीतरी होतं घरी, काय आहे ना.
मग नाही त्या दिवशी मकात नव्हतं गेलो का आपण?
पण ते वेगळी गोष्ट आहे ना, आता चार दिवस इकडे सांगताय, मग मला माझं तर कसं तरी ते टेन्शन वाढतं ना.
अरे इकडं इथं कसं आहे माहिती आहे का, इकडं आपल्याला पाहायला कोणी नाही.
हम्म.
आणि शेवटी काय म्हणते ते आपलं घर आगून मग इथं काही बी केलं ना, कसं बी केलं टेन्शन नाही राहणार. पण इकडे सगळी सोय आहे ना.
हम्म.
इकडे काय कमी मला सांगतो मला.
आहे. नाही, सोय तर आहे, पण तुमच्या घरी ना मी इकडे येते, मग माझी वाट लागते ना, असं म्हणते मी.
हां नेमका विषय कसा झाला माहिती आहे का, दादा जर घरी असते ना मग हे कार्यक्रम जमत नाही. आता दादा पाच सहा दिवसापासून जायले आणि ते मला तर वाटतं काय पंधरा दिवस येते नाही ते बी.
हम्म. हम्म, मौके पे चौका मारते हो हमेशा.
<laughs> हा मग कसं आहे माहिती आहे का, दादा जर असले ना मला बी घाबरून घाबरून लावावं लागत.
<laughs> चलो.
हा ते कधी टॉला ठेवतील कधी काठी आणतील त्याचा काही भरोसा नाही.
बरोबर आहे. एक दिवस जोडलंच पाहिजे तुम्हाला.
बरं चला, नाही मारता ना ते. हा थोडं जरी इकडे तिकडे झालं पैसे कमी पडले काय टॉला द्या त्यांनी बरं नाही म्हणून.
हो का? हां, कुठे गेले पैसे?
हां ते
त्यांना थोडं माहिती आहे, मला देता तुम्ही पैसे.
काय चाल मध्ये आता काय दम निघा ना.
जाऊ का?
चल ये ये ये.
चपला काढावा लागेल ना.
हा चपला काढ ना तू, तू लय टाईम लावते बा.
किती घाई करता काय माहिती बाबा.
हा मला ना दमच निघत नाही.
हां.
चल आता आहे ना आता मस्तपैकी आईस करायची.
हो का?
हा चल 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 चल. काय माहिती का ना काल काल कसं नाही लय घाबरत घाबरत झालं आपलं काम.
हम्म. अं.
बस हे ना तू माझा जीव की प्राण आहे माहिती का.
हम्म, किती आहे?
अरे इतका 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 जीव आहे ना माझा तुझ्यामध्ये. मी घेशू ना बायकोला आहे ना बायकोला एवढं जीव येत नाही.
हां.
तू ते काय काल म्हणतो ते काय अंग बिंग दुखतं म्हणते तुला.
हम्म. दुखतं ना खूप, पण काय करू, कोण मसाज करणार मग माझ्या?
तुला बोललो तर मसाज मसाज करतो थोडं तिकडे तोंड कर मस्त पैकी.
घ्या, करून घे बाबा. त्या नवरा पण बाहेर राहतो, मग कोण मसाज करणार? एक हां, मग करून घे.
मीच करणार ना सगळं करायला मीच आहे ना.
<laughs> आणि अरे बाप, किती गुदी होते ना मला.
काढते आज का ना होते ना गुदगुदी गुदगुदी झाली पाहिजे माहिती का.
हम्म.
तेवढी तू हसते ना, हसल्यावरती ना जे माणूस हसत ना सारखं ते आजारी नाही पडत.
हम्म. हा, असं आहे का?
हो हसायचे नाही नाही आजारी कशाला तू आजारी पडले ना माझे माझे लय वांदे होऊन जातील.
मग पडावं का आजारी? <laughs> सुट्टी भेटेल ना मला. हो का?
हम्म तू आजारीच पडायचं नाही समजलं का.
काय बाबा, असं आहे का?
अरे मी काय लय दिवसानं मस्त मौका भेटलाय.
हम्म.
लय दिवसानं म्हणजे तसं काल झालं होतं.
हम्म.
पण कसं आहे माहिती आहे का काय काय मध्ये जेवण नाही बरोबर जात.
मग जेवण पण सोडलं का आता माझ्यामुळे? तीन चार दिवस मस्त बनवून देते तुम्हाला, मस्त ताजे माझे वा.
झोप झोप झोप. हम्म
नाही
हम्म लागल बरं का काय सर्व करा आता.
काय लागेल? <laughs> हम्म.
चल गाड्या आता सून बाईला जेवण केलं असं. I I I आता नाही रखडले का चालायचे आपल्याला. सुनबाई, ए सुनबाई, पाणी बिणी आण. झोपली का? झोपायचा टाइम राहतो या टायमाला. गेली का कमळे?
बाई मामाजी तुम्ही कोण शिकाले?
काय येऊन देत नव्हते पाहुणे, लयच तिने आडफाटा घातला. पण म्हणलो कसं आहे आपण, राहू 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 नाही राहू राहू, ते पाहुणे येऊन देत नव्हते.
पोट द्या ना.
पण म्हणलो नाही कसं आहे, म्हणलो तो पर्या सुने सारखे भांडाते सारखे कोंबडवली जुजत राहते.
हां हां.
मग आता राहिले चार पाच दिवस, म्हणलो आता ना मला जाणं गरजेचं आहे म्हणलो.
अं, ते किती टाइम झाला तुम्हाला येऊन?
मला झालं अर्धा एक तास, मग मी तुला हाका माहिती तो घरात.
अर्धा एक तास?
हां
अजून आलं काय कोण सोबत?
नाही सोबत आहे कोणी येत.
मग ही चप्पल कोणाची आहे?
आता मला मी चार दिवस घरी होतो का?
अं, मी एकदा घरात पा- पाहते बरं एकदा. मी पाणी आणू तुम्हाला?
पाणी बिणी नको, मी काय तो तू कालो काही केली मला, तू तू कुठं होती बॅग भरून?
हां. मी अं, माईची तब्येत लय खराब होती आईची, मग तिला भेटायला गेले होते.
काय येते तर आलो मी तिकडून.
पण तिची तब्येत लय खराब होती.
काय नाही एवढं खराब.
अ, आता तुमच्या लेकाच्या मोबाईलवर तर फोन आला होता.
मला वाढून दिली ती ना.
तुमचा लेक सांगत होते म्हणे तुम
नाही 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 एवढी काय नाही. ती कांदे का काय काढायला होती म्हणून ये ये बोजा ते कांदे काढायला म्हणून मला मग थांबा थांबाच.
हा का? मग तुमचा लेक मला कसं काय खोटं बोलले?
आता त्याला फोन आला तर काय नाही, पण मग नाही तर मग दुसरे असते ना कधी.
नाही नाही, आईच बिमारी म्हणे, तू लवकर जा म्हणे, म्हणून तर मी निघले होते.
नाही तसे तर काही नाही, बेमार चांगल्या आपल्या गप्पा छप्पा झाल्या. ते आपला तो तिच्या नातीच्या लग्नाचा विषय काढला होता तिनं.
हा हा
ते ते म्हणे पाया कधी थळा असलं तर.
हा हा हा
मग मी तुळावाला वासा नाही का तो खानापूरचा, तिथं दाखवलं त्यांना.
हा हा हा. मामाजी तुम्ही पाणी पिता का एकदा? मी प- पाणी आणते तुम्हाला.
नाही रे पाणी नाही बसते आता बसते गाडी ते ना गाडीत उभं राहून आलो उभं, जागाच नव्हती गाडीत बसायला.
हा हा. ही चप्पल कोणाची पण आपल्या घरी?
आता त्याचा मला तरी काय माहिती बाई.
अ, तुम्ही घरात गेलेच नव्हते का?
नाही नाही आता घरात काय जायचं का.
मी एक मी आणते.
मला वाटलं तू झोपेला असेल, काला उठवायचं हिरीच.
नाही, मी बाहेर जायला, मी पाणी आणते तुम्हाला, चहा करते.
बरं हा हा ठेवतो चहा ठेवतो.
हा. चप्पल घर उघडच आहे. कुठे हो तुम्ही? आहो, हे दरवाजा कुठे ठेवून कुठे गेले मामाजी?
काय ग,
इकडे या, पटकन या.
काय उंदीर निघाला काय?
तुम्ही लवकर या.
ते पोऱ्याला म्हणलो बोका बाका जाई तो काट्याचा जाई, त्याला नाही नाही जमणारच नाही ती. बस टाइमपास करीत गेला कुठं बोंबाला. काय ग तो बाबू
हे काय मामाजी, काय आहे? तुम्ही राखण करत होते का बाहेर?
मला माहितीच नाही. समा समाव
ओ जप ग जप ग.
अरे छोडा ना.
काय
ओ दादा मार नका ना, मार कधी आलं?
कोण कोण बाई कोण बाई कोण बाई कोण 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 हा लागलं लागलं लागू दे ना.
ओ मार नका. ओ का वहिनी ला लागलं ना? ओ
कोण आहे कोण आहे कोण आहे?
वहिनी वहिनी शेवटी वहिनी शेवटी वहिनी ती का वहिनी ती दूध घ्यायला आली होती दूध.
हा इकडे काय आली? हा मग इकडे झोपलं तर म्हणजे दूध तू देत होता का तिच्यावर घेतो तू दूध?
आणि ती घ्यायला आली होती दूध.
नाही नाही
तू दूध कसं काय?
एवढ्या प्रेमाने विचारताय मामाजी तुम्ही यायला, ती दुसरी बाई घेऊन झोपतायत.
नाही नाही दूध घ्यायला नसेल ती तू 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 दूध पित असेल, दूध पित असेल.
हा ओ दादा मारू नका. तुम्ही तुम्ही कधी आले गावावर?
कोण आहे तू? तू कस काय मानवराजवळ झोपली? तू कस काय झोपली मानवराजवळ?
अहो अरे
कोण आहे? कोण आहे ही बाई? कोण आहे?
मी पहिला झोपेल होतो, ते गेलं मला डोळा लागला.
हा?
तू वहिनी तुम्ही गेलो झोपून गेले
हा हा
मी गेले नाही, ती बाई घेऊन झोपले तुम्ही.
का? हा नाही घेऊन नाही झोपलो.
ही बाई घेऊन झोपले. काय मामाजी?
कोण आहे कोण आहे कोण आहे?
अहो ती
ते गावातले
तिला नवरा नाही का?
नामदेवरावची सून आहे ना ती, तो मुंबईला आहे कामाला.
नवरा नाही हा का? नामदेवरावचा फोन आहे माझ्याकडं.
नका करू, त्याला दिसत नाही त्यांना.
नको करू नको करू म्हणजे
अहो दिसेल कमी त्यांना, त्यांना दिसेल का?
मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढे एवढे नीच काम करसाल म्हणून, खरंच नव्हतं वाटलं.
हिचं आहे ना, मी काय होतो, नाही नाही मी शेताचं नाही काही.
आम्ही केलं नाही ना काही. हा
तुमच्या ना नाळपाट कुठले सोने नाळपाट नाळपाट.
काय होय? अ नका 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 मारू दादा, नका मारू. मराल मराल ती, मराल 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 ना ती.
काय काय
जा दादा नका ना मारू. अहो ते दुधामुळे गडबड झाली खरी.
मला याच्या सोबत नांदायचं नाही मामाजी, नाही मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून टाकत. तू पहिले जाय, तू पहिले जाय आमच्या घरातून, तू पहिले जाय. कोण होती ती बाई? कोण होती ती बाई? कस काय घरामध्ये आली?
अरे काय सामान लाज टाकली तुला लाज.
हा सगळं बरं वाईट केलं ना मला.
हा हा एवढी सोन्यासारखी बायको तुला करून दिली. हा
चूक झाली.
गेला.
कुठे कमी पडले मी?
अरे
तुम्ही सांगा, मी कुठं कमी पडले?
नाही नाही कमी नाही पडले तू.
बरं मी काय म्हणतो, तिची आई आजारी होती का?
हा
खोटं बोलताय.
फोन आलता ना तुला?
थोडं असं थंड थंडी ताप आलता म्हणे.
थंडी ताप आलता ना. मी येताना तिकडूनच आलो.
हा
मी जेव्हा खाऊन आलो ती कांदे काढायला गेली आणि हिला सांगतो ना का आजारी. हा
मला वाटतं तुम्ही काय बाहेर जायले सात आठ दिवस येणार नाही.
हा हा हा
येला म्हणलं ये मग तोपर्यंत भेटून.
मग मग ही आणली तुका जोडदारी
नाही ती आली ती ते दुधाचं गडबड होऊन गेले बा सगळे.
नाही. आता आहे ना, आता तू असं वळबशी करतो, सूनबाईला काढून देतो महिन्या चार महिने.
हम्म.
मला नांदायचं नाहीये.
हा
हा, जाऊ दे.
मी माझ्या जीवाचं काय करून घे.
नको जीवाचं नको काय करू ना.
हा ती तुझ्या नावानं जर काही तिला फाशी बिशी तुझ्या नावानं चिठ्ठी करून ठेवली म्हणजे जायचं ना मधून.
मी कुठे कमी पडले सांगा ना, मी कुठे कमी पडले, कुठे कमी पडले सांगा तुम्ही.
का बर नाही माझी चूक, माझी माझी चूक झाली दादा.
बोल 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 तोंडाला बोल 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 बोल.
मारू नका ना दादा, दादा मा
मारू नका बाई, मारू नका बाई. हा अरे तुला काय वाटत का? हा
नका ना मारू ना दादा, नका ना.
मारू नका.
आता नाही, आता नाही बोलवणार ना, आता नाही बोलवणार, आता नाही बोलवणार मी.
तुझ्या मनामध्ये मात्रा काय करते, मात्रा काय करते?
नाही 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 मारणार तुम्ही मला.
तुला तुला तगडे बिगडे का तगडे त्या नालायक जावा ते का काय आम्हाला कलकला येतो काय?
नाही नाही आता इथून पुढं
मामाजी मला नेऊन घाला तुम्ही.
नाही नाही ना आज नको जाऊ ना.
नाही मी नेऊन घालणार सुनाला.
दादा राव आता नाही इथून पुढं चूक झाली माझ्याकडून.
नाही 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 तू हौसच करतो आता. वर्ष चार वर्ष तिला आणतच नाही.
मला माहिती होतं यायचं काहीतरी चालू आहे म्हणून. बंद गावात याची नावाची चर्चा आहे.
हा अरे आधी तुला बायको भेटत नव्हती, कशी तरी कुठून भेटली तर तुला येऊ तर सुचलं का?
मला घरामध्ये खोटं बोलताय.
हा
त्या बाईसाठी मग आईला बिमार पाडले आणि आजारी म्हणतोय आई.
नाही चल तर नाम्याच्या घरी जाऊ दोघे आपण, नाम्याच्या घरी जाऊ डायरेक्ट.
चला,
नका अहो तिला काढून देतील मग,
जाऊ ते काढू ना तिला. त्याला त्या नाम्याला सांगतो तो पोरे ना त्याला इठे आणणे ती तिकडे काढून दे.
तिचा संसार मॉडेल ना.
इकडे लोकांच्या पोरे का ठेवली मग?
नाही मी जाणार नाही दादा आता. नाही मी मी नाही जाणार आता.
नाही नाही मी मी जाणार त्याकडे.
जाऊ दे, मी माफी मागतो. मला मला माफ कर एवढ्या वेळेस ना, एवढ्या वेळेस माफ कर.
आज आपण पाहिलं म्हणून ती चूक लक्षात आली. नसती पाहिली तरी किती दिवस चालले माहिती का आपल्याला.
ही गेल्या आठ दिवस मी गेला तर पंधरा दिवस म्हणजे तुमचा हाच कार्यक्रम चालला होता रेड्या.
हम्म, नाही नाही नसतं आम्ही ते पण गेलो चुकीनं.
हा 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 कांद्या धर काय माफी माग
हा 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 का कान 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 धरतो मी. हा
याच्यानंतर तुम्ही जर असे वागलेत मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, चांगलं सांगते.
नाही मी मी हा माफी मा मला माफ कर, मला माफ कर.
माग माग माफी मागची माग.
मामाजीच्या तोंडाकडे पाहून मी तर राहते.
माफी माग माग माफी माग माग माफी.
माफ माफ कर ना, माफ कर मला. मी आता इथून पुढे नाही करणार, खरंच नाही करणार दादा, खरंच नाही करणार मी.
हा हा तुला आता घरी ठेवायचं तुला आहे ना, तुला ते शेळ्या तू आता तुला घरी नाही, घरी खाऊ खाऊ माजला तू, खाऊ खाऊ माजला तू.
नाही.
आता तुला शेळ्या भल्या आणि तू भल्या.
लय जोरात लागली काठी खूप हो.
जोरात लागली म्हणजे हा जोरात तुला तिकडे जाऊ लाल कंड जाऊ तुला कळण. तुझ्या मनामध्ये मला मारते नाही मारते नाही, मोठा झालो मोठा झालो. अरे का धड्या तुला अक्कल झाली काही ना?
चूक झाली दादा माझ्याकडून ना, एवढ्या वेळेस जातो मी लगेच.
वय ते शाळा सोड, जाय रानात. आणि आम्ही त्या नाम्याक जाऊन येतो. का बाय चाल का त्या नाम्याक, चाल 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 चाल.
चला.
त्या बायको त्याच्या सुनाला समजून सांगू त्या, चल.